नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एकदम सर्वात सोपी पद्धत मंचाव सूपची, जी आता थंडीच्या दिवसात तुम्ही गरम गरम ते कधीही बनवून पिऊ शकता, अशी सोपी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे आज. तर जास्त काही मेहनत न घेता त्याच्यात काही व्हेजिटेबल टाकायची गरज नाही आहे, फक्त हे कोबी टाकूनसुद्धा एकदम हॉटेलसारखी टेस्ट येणार आहे. त्यात मी कशा ट्रिकसह बनवते ते सूप ते बघा. त्यासाठी मी घेतलं इथे अद्रक किसून घेतलेलं आहे बारीक, लसूण एकच पाकळी घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये ल थोडासा लसूण आणि अद्रक त्याच्यापेक्षा जास्त अद्रकचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे. आणि त्यानंतर हा कोबी मी एकदम बारीक कापून घेतलेला आहे, एकदम जाडसर कापायचं नाही, कारण आपण तो सूपमध्ये टाकणार तर पिताना ते एकदम जाडसर तुकडे लागले नाही पाहिजेत आपल्याला. तर अशा पद्धतीने एकदम बारीक कोबी करायचा आहे. मी हे व्हेजिटेबल कोणतेही व्हेजिटेबल नॉर किंवा चिंग्स त्याच्यातलं कोणतंही व्हेज व्हेजिटेबल सूप तुम्ही घ्या आणि ती मी ओत याच्यात टाकून घेतलेलं आहे. यात आता मी पाणी टाकून ते मिक्स करून घेणार आहे. किंवा तुमच्याकडे हे पॅकेट्स नसतील, ही तुम्हाला मी सोपी पद्धत सांगते, जर तुमच्याकडे हे पॅकेट्स नसतील तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकला तरी चालेल. हे फक्त घट्टपणा येण्यासाठी आहे आणि मी एक्स्ट्रा काही टाकणार नाही आहे, म्हणून मी ही सूपचं पॅकेट्सचं घेतलेलं आहे की सहज कोणीही बनवू शकेल हे. आपल्याला हे थंड पाण्यातच असं हे करून घ्यायचं. याने काय होतं, टेस्ट पण छान येते आणि एकदम घट्टपणासुद्धा मस्त येतो याला. ठीक होतं, ठीक होते एकदम सूप. आणि हे सगळं फोडणी देऊन आपल्याला घरची चवसुद्धा येते, त्यामुळे कॉर्नफ्लॉवर न टाकता तुम्ही हे पॅकेट्स आणून अशी फोडणी दिली तर एकदम टेस्टी लागतं हे सूप. तर आता आपण घेऊया बनवायला. आता हे बघा, कढईत मी तेल टाकलेलं आहे, त्यात आता मी एक किसलेलं अद्रक, हे असं तेलात फ्राय करायचं. त्यानंतर हे लसूण, हे असं दोन्ही पण आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. त्यानंतर थोडासा कांदा घेतलेला आहे मी, तो सुद्धा फ्राय करून घ्यायचा. तेल बघा मी एकदम थोडंसंच घेतलेलं आहे. कांदा आपल्याला एकदम लाल करायचा नाहीये. आता ही आपण कोबी टाकून घेऊया. तुम्हाला जर याच्यात अजून व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील तरी करू शकता. हे दोन तीन मिनटं चांगलं असं परतवून घ्यायचं. त्यानंतर मी टाकणार आहे यात एक चमचा व्हिनेगर, त्यानंतर हा रेड चिली सॉस, त्यानंतर सोया सॉस, आता आपण हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे फरसबी, गाजर वगैरे अजून काही असेल तर तुम्ही त्यात टाकू शकता, पण मी फक्त कोबीनेच करते. कोबीने खूप छान टेस्ट येते. हे असं सगळं मिक्स करून झालं की त्यानंतर आपण जे हे पाणी टाकून जे तयार केलेलं आहे सूपचं ते टाकून घेऊया. अजून थोडं पाणी टाकते. दोन दोन पॅकेटमध्ये सुद्धा तीन चार जण सुद्धा हे सूप पिऊ शकतात इतकं ते होतं, कारण त्याला आपोआप थिकनेस येतो. थोडंसं आपण मीठ टाकूया त्यात. हे नक्की करा. आता या थंडीच्या ह्याच्यात आपल्याला कसं एकदम गरम गरम पिण्याची इच्छा होते, तर तुम्ही झटकेपट बनवून तुम्ही पिऊ शकता. आता याला चांगली उकळी घ्यायची. तर आपलं हे सूप रेडी झालेलं आहे. यात मी थोडंसं शेजवान चटणी घेतलेली, एकच चमचा, ती सुद्धा त्यात मिक्स करते.
आणि आपलं हे सूप रेडी झालेलं आहे. ते थंड झालं की अजून ते थिक होत जाणार. एकदम परफेक्ट असं झालेलं आहे. बघा किती सोपी पद्धत आहे. फक्त ते वीस रुपयाचे पॅ-, पॅकेट्स घेऊन मी पूर्ण घरातले सर्वजण हे सूप पिऊ शकतात, इतकं सूप हे होतं. व्हेजिटेबल टाकायची गरज नसते कारण त्या पॅकेटमध्ये सुद्धा, अ, व्हेजिटेबल्स सगळे असतातच. आणि हे मस्त आपलं हे बघा उकळी छान आलेली आहे आणि आपलं हे सूप रेडी झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर हे बघा आपलं हे मस्त असं सूप रेडी झालेलं आहे आणि त्यात मी ही अशी शेव टाकते. तर आपलं हे रेडी झालंय. तर अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि लवकरात लवकर बनवून बघा कशी टेस्ट लागते. एकदम सोपी पद्धत की बॅचलर्स लोकंसुद्धा बनवू शकतात. तर अशा पद्धतीने बनवा आणि पिऊन बघा आता थंडीच्या दिवसात. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.